नमस्कार, मी जयश्री तोरडमल. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण हे आहे की मी कधी कधी हे ना असे छोटे छोटेसे तोडगे सांगत असते, हे करा ते करा, ह्याने असं होईल त्याने तसं होईल. मग मला एका ताईंनी विचारलं होतं की मी तुरटीचं सांगितलं होतं त्यांना, निगेटिव्ह ऊर्जा बाहेर जाण्यासाठी तुरटी खूप महत्त्वाची आहे आणि आहे. त्या ताईने विचारलं होतं की तुरटीचा बॉ बाऊल कुठे ठेवू. मग कसं आहे ताई, आता माहिती आहे का, हे आहे ना आपल्या घरावर अवलंबून असतं. आता कसं कुणाचं one B H K two B H K, कोणाला म्हणजे कुणाला भरपूर जागा असते, कोणी छोट्याशा घरामध्ये राहू शकतं, हां राहतात म्हणजे. मग आता ते कुठं ठेवू हे काय हे नाही आहे, महत्त्वाचं नाही आहे. पण ज्या ठिकाणी आपल्याला वाटतं ना निगेटिव्ह, आता कोणाचं छोटं घर आहे मग ते कुठं एकाच घरामध्ये सगळं ठेवणार ना. आणि आपलं समजा मोठं घर आहे तर आहे ना, मोठं घर जर असलं ना तर तुम्ही उत्तर आणि दक्षिण भिंतीचा जो कोपरा आहे ना तिथं वरती तो बाऊल ठेवू शकता. कोणी कोणी काय करतं माहिती आहे का, खिडकीमध्ये काळ्या कपड्यामध्ये बांधून ठेवतं, दरवाजाच्या इथं ठेवतो. आपल्याला काय पाहिजे, निगेटिव्ह ऊर्जा घरात नाही आली पाहिजे आणि आलेली ऊर्जा बाहेर जायला पाहिजे. अशा ठिकाणी मग तुम्हाला जे योग्य वाटतं त्या ठिकाणी तुम्ही तो तुरटीचा खडा ठेवू शकता. आपण स्वयंपाक जिथं करतो ना किचनमध्ये, कधी कधी स्वयंपाक करताना आपल्या डोक्यामध्ये राग असतो भरपूर असतो. मी ठेवते नेहमी किचनमध्ये, किचनमध्ये आहे ना, किचनमध्येही ठेवायचं तुरटीचा खडा, म्हणजे आपलं डोकं जरा शांत राहतं आणि स्वयंपाकात रुची लागते. आणि मी तुम्हाला आणखीन एक दुसरं पण सांगते की, आणि हे खरं आहेत, हे मी स्वतः अनुभव घेतलेले आहेत आणि माझ्या गुरूंनी मला सांगितलेले आहेत. हे बघ, आता आता आपण आध्यात्मिक ज्ञानामध्ये आहे ना, आपण देव मानतो ना, मग अशा छोट्या छोट्या गोष्टीही असतात असतात आणि ते करायचं. बघा, आपल्याला फरक पडण्याशी मतलब आहे. आपल्याला काय ते कोंबडे बकरे वगैरे तसलं काय करायचं नाही. जे आहे ते आयुर्वेदिक आपल्या पूर्वजांनी हे सगळं पहिल्यापासून काढून ठेवलेलं आहे, ते फक्त आपल्याला आज करायचं. आता एक बघा, आता तो आपल्या घरामध्ये मेन कमवती व्यक्ती कोण आहे, घरामध्ये आपले जे कोणी मेन व्यक्ती कमवती आहे, कधी कधी काय होतं ते कमवत्या व्यक्तीलाही नजर लागते. म्हणजे खूप पैसे मिळवतो, ह्याला खूप मोठी मोठी कामं मिळतात, ह्याच्याकडं खूप पैसे असतात आणि ते मग अचानक थोडेसे मंदावतात, कामही मंदावतात, पैसेही मंदावतात आणि होतं असं. मग असं अशा वेळेस मग काय करायचं आहे माहिती आहे का, मी काल दिवाळीच्या वेळेस बाजारात गेले होते, मला ही जरा थोडीशी गरज होती त्याची, मी घेऊन आले होते. ते काय असतं माहिती आहे का, असे राळे असतात, एकदम नाजूक म्हणजे सुईच्या टोकाहून सुद्धा असे छोटे छोटे असे राळ्याची पुडी एक बाजारात मिळते आणि हे उडीद आहेत. हे उडीदाची एक मी आता आणलंय काल म्हणून तुम्हाला दाखवते मी. हे राळे आणि उडीद, एक लिंबू घ्यायचं, काय ते लिंबाचे चार खाप करायचे, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि जे कोण आपले देव आहेत ना कुलदैवत, त्या कुलदैवताच्या नावाचा अंगारा जो असतो ना घरामध्ये तो त्याच्यामध्ये टाकायचं, मीठ आणि अंगारा त्या लिंबात. आणि तेच लिंबावर थोडेसे राळे आणि थोडेसे उडीद टाकायचे. आणि जो मेन घरामध्ये कमवता जो व्यक्ती असतो ना, मग ती स्त्री असू शकते, मुलगा असू शकतो आपला, आपण स्वतः असू शकतो, आपले मिस्टर असू शकतात, कुणीही असू शकतात. आणि त्यांच्यावरून आहे ना सात वेळा ते उतरायचं आणि वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं. तुम्हाला काही लगेच पैशाचा पाऊस घरामध्ये पडणार नाही, पण तुम्हाला लागलेली नजर दूर होईल आणि परत तुमची कामं तुम्हाला मिळत जातील, मार्ग तुम्हाला सापडत राहतील. कधी कधी घरातल्या महिलांवरनं म्हणजे आपल्यावरनंही असं करून उतरून टाकायचं, कारण कसं ते घरामध्ये जास्त सुंदर स्वयंपाक वगैरे कोणी करत असलं तर चांगलं गोडीमध्ये राहत असतील दोघं नवरा बायको तरीसुद्धा असे प्रॉब्लेम होऊ शकतात. त्यावेळेस जर हाच उपाय तुम्ही करा, राळे उडीद वगैरे मी आता तुम्हाला जे सांगितलं ना तोच उपाय करा. दोघांवरूनही ते उतरायचं आणि वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं. याच्यामुळं काय होतं, तुमची लागलेली दृष्ट आहे ना ती कमी होते आणि त्याच्यावर काहीतरी मार्ग मिळत जातात. हां, हे करा तुम्ही नक्की. नमस्कार. काही जर अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहित जा. जय श्री लक्ष्मी नारायण लिहित जा. व्हिडिओला लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा. मलाही जरा बरं वाटतं की माझ्यावरही प्रेम करणार आहेत कुणीतरी, माझे व्हिडिओ कुणाला तरी आवडतात, मला खूप छान वाटेल. हां, नमस्कार.